आहेत. सुरुवातीला धनंजयजी बोडारे, सभागृह नेते, माजी उपमहापौर, उबाठा गटाचे आतापर्यंत कार्यरत होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये येतात. मी आदरणीय धनंजयजींना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यावं. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवी भाऊंच्या उपस्थितीत कल्याण पूर्वला त्यांनी विधानसभा देखील लढली होती, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात. वसुधाताई बोराडे यांना देखील विनंती करतो की वसुधाताई यांनी देखील व्यासपीठावर यावं. वसुधाताई नगरसेविका म्हणून कार्यरत होत्या उबाठा गटामध्ये, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. शीतलताई बोडारे, शीतलताईंना विनंती करतो की त्यांनीही व्यासपीठावर यावं. नाना बिराडेजी, नाना बिराडे हे आतापर्यंत ओमी कलानी यांच्या ग्रुपमध्ये होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. माननीय रविभाऊंना विनंती करतो की त्यांनी या सर्व मान्यवरांचं स्वागत करावं. उल्हासनगर महापालिकेच्या दृष्टीने उबाठा गटातून आणि ओमी कलानी यांच्या गटातून आता भारतीय जनता पार्टीमध्ये या सर्वांचा पक्षप्रवेश झालाय. सर्वांचं मनापासून स्वागत. भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.